लोकसभा निवडणुकीसाठी अगदी खेड्यापाड्यातही मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदानाला आज सुरुवात झाली असून लोकसभेच्या मतदानासाठी अगदी छोट्या मोठ्या खेड्यात देखील मतदारांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळत आहे. जिंतूर तालुक्यातील जोगवाडा येथे अगदी सकाळच्या सात वाजल्यापासून मतदारांनी मतदान करण्यासाठी रांगा लावल्या आहेत. या मतदारांमध्ये तरुण महिला वर्ग तसेच वयोवृद्धांनी देखील मतदान हा आपला हक्क बजावण्यासाठी उपस्थिती दर्शवली आहे. तसेच जिंतूर तालुक्यातील सोशल गावांमध्ये विशेष करून अपंगांसाठी एक विशेष खुर्चीची सुविधा करण्यात आली आहे. सकाळी सात वाजता सुरू झालेला मतदानाला सोस या गावी मात्र सकाळी दहा वाजेपर्यंत विशेष असा मतदारांकडून प्रतिसाद मिळाला नव्हता. JAGRUT MAHARASHTRA, नामदेव मस्के.
मतदारसंघाच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आज परभणी जिल्ह्यामध्ये शांतचित्ताने मतदान होत आहे. जिंतूर तालुक्यातील अनेक छोट्या मोठ्या खेड्यामध्ये मोठ्या उत्साहाने लोक मतदान करत आहेत. जिंतूर तालुक्यातील जोगवाडा येथे भरभरून प्रतिसाद मतदानाला मिळाला आहे. सकाळी सात वाजता सुरू झालेल्या मतदानाला दहा वाजेपर्यंत अनेक तरुण, वयोवृद्ध व महिला व मंडळींनी मतदान केले आहे. तसेच सोस येथे फारसा असा प्रतिसाद मतदारांकडून मिळालेला दिसलेला नाही आहे.